इंडिया आघाडीचा मोर्चा दडपण्याचा प्रयत्न केला जातोय अशी टीका जयंत पाटलांनी केलेली आहे. तर धोक्यात आलेल्या लोकशाहीला वाचवण्यासाठी आमचा लढा असून मत चोरी करून सत्तेत बसलेल्यांचा आम्ही निषेध करतो असं वक्तव्य जयंत पाटलांनी केलंय. उद्या राज्य मंत्रिमंडळाची महत्त्वपूर्ण बैठक होणार आहे. उद्या सकाळी साडेदहा वाजता सह्याद्री अतिथीगृहावर बैठकीचं आयोजन करण्यात आलंय. बैठकीत विविध महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा होणार आहे. जितेंद्र आव्हाड यांनी माध्यमांसमोर निवडणूक आयोगाचं पोस्टर फाडलंय. आयोगानं देशाचं आणि लोकशाहीचं वाटोळं केल्याचा आरोप आव्हाडांनी केलाय. त्यामुळे आयोगाची कागदपत्र कचऱ्याच्या डब्यात टाकायची असतात असं सांगत त्यांनी आयोगाची कागदपत्र फाडली आहेत. तुळजाभवानी मंदिर विकास आराखड्याच्या जीर्णोद्धाराच्या वादात शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी उडी घेतली आहे. तुळजाभवानी मंदिराच्या मूळ ढाच्याला हात लावू देणार नसल्याची भूमिका आमदार जितेंद्र आव्हाडांनी घेतली. उद्या या प्रकरणी पत्रकार परिषद घेऊन भूमिकाही मांडणार आहे. गोपीनाथ मुंडेंच्या शिकवणीमुळे राजकारणात यशस्वी झाल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. सत्तेशी कायम संघर्ष करण्याचा सल्ला गोपीनाथ मुंडेंनी दिला आणि त्याचं पालन केल्याचं फडणवीस यांनी म्हटलंय. गोपीनाथ मुंडेंच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते लातूरात करण्यात आलं. गोपीनाथ मुंडेंच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरणाच्या कार्यक्रमात वडिलांच्या आठवणीनं पंकजा मुंडे भावूक झाल्या. मुख्यमंत्री फडणवीस यांच्या हस्ते पुतळ्याचं अनावरण करण्यात आलं.
जाते जाते तुमको आवाज तो दी.
पश्चिम महाराष्ट्राच्या सहकाराची वाईट अवस्था झाली, आत्मपरीक्षण करण्याची आवश्यकता आहे असं मत आमदार प्रवीण दरेकर यांनी व्यक्त केले. राज्यातील सहकार क्षेत्राबाबत काय उपाययोजना केल्या पाहिजेत यावर लक्ष घालण्याची आवश्यकता असल्याचंही दरेकर यांनी म्हटलंय. नागपूरमध्ये उद्धव ठाकरे पक्षातर्फे आंदोलन करण्यात आले. सत्ताधारी पक्षातील मंत्री भ्रष्ट असल्याचा आरोप करत संजय शिरसाट, योगेश कदम यांच्यासह राज्य सरकारमध्ये विविध मंत्र्यांविरोधात घोषणाबाजी करण्यात आली आहे. चंद्रपूरमध्ये जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शिवसेना ठाकरे पक्षानं जनाक्रोश आंदोलन केले. शिवसैनिकांनी महायुती सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी करत सरकार भ्रष्ट मंत्र्यांचा बचाव करत असल्याचा आरोप आंदोलनकर्त्यांनी केला. तसंच भ्रष्ट मंत्र्यांमुळे राज्याच्या विकासाला खीळ बसत असल्याचं आंदोलकांनी सांगितलेलं आहे.
बाळासाहेब ठाकरे लढताय बांधवांनो.
तर उल्हासनगरमधील कैलास कॉलनी चौकात शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाकडून जनाक्रोश आंदोलन करण्यात आलं. महायुती सरकारच्या कलंकित आणि भ्रष्टाचारी मंत्र्यांची हकालपट्टी करावी अशी मागणी यावेळी आंदोलनकर्त्यांनी केली.
आपण सर्व जनताने एक व्हायला पाहिजे. जनताने उद्धव बाळासाहेब ठाकरेचा साथ द्यायला पाहिजे.
आणि यांना कुठलाही
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचं महायुती सरकार विरोधात राज्यभर धरणं आंदोलन सुरू आहे. शिवसैनिकांनी थेट महामार्गावर धाव घेत महामार्ग ठप्प करण्याचा प्रयत्न केला. यावेळी पोलीस आणि शिवसैनिकांमध्ये बाचाबाची झाली. कलंकित मंत्र्यांचे राजीनामे घ्या अशी मागणी करण्यात आली. सातारा शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाच्या वतीनं जोरदार निदर्शनं करण्यात आली. भ्रष्टाचारी मंत्र्यांच्या राजीनाम्यासाठी हे आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनात भ्रष्टाचाराचा स्वाभिमान टिकवण्यासाठी भ्रष्ट मंत्र्यांची हकालपट्टी करण्याची मागणी केली. तर अमरावतीमध्ये महायुतीच्या मंत्र्यांविरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं अनोखं आंदोलन केले. एका व्यक्तीला साडी नेसून त्याच्या अंगावर नकली नोटा उधळण्यात आल्या. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते रामदास कदम आणि योगेश कदमांविरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. वाशिममध्ये शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाकडून रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. भ्रष्ट आणि बेजबाबदार मंत्र्यांना हटवा, विधानसभा निवडणुकीत झालेली मतांची चोरी आणि शेतकऱ्यांना दिलेलं कर्जमाफीचं आश्वासन तात्काळ पूर्ण करावं या मागणीसाठी आंदोलन करण्यात आलं. रायगड जिल्हाधिकारी कार्यालयावर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं जनाक्रोश मोर्चा काढला. यावेळी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शिवसैनिक आणि पोलिसांमध्ये झटापट झाली. डोंबिवली शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाकडून आंदोलन करण्यात आलेले. सरकारमधील मंत्र्यांच्या विरोधात हे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात पत्ते खेळणारा मंत्री, वेटरला मारणारा बॉक्सर मंत्री याची वेशभूषा धारण करून प्रतिकात्मक आंदोलन करण्यात आलं. भिवंडीत शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाकडून महायुती सरकार विरोधात आंदोलन करण्यात आले. बेजबाबदार आणि भ्रष्ट मंत्र्यांविरोधात आणि त्यांच्या वादग्रस्त विधानांविरोधात तीव्र आंदोलन केलंय. या आंदोलनात चड्डी बनियान गँग मुर्दाबादच्या घोषणा देण्यात आल्या. मंत्र्यांच्या पोस्टरवर यावेळी जोडे मारण्यात आले.
यांच्यावर कारवाई
कलंकित मंत्र्यांच्या राजीनामे घेण्याच्या मागणीसाठी जालन्यात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं आंदोलन केले. जिल्हा प्रमुख भास्कर आंबेकर यांच्या नेतृत्वात हे आंदोलन करण्यात आलं. मंत्री संजय शिरसाट, माणिकराव कोकाटे, योगेश कदम, भरत गोगावले, गिरीश महाजन यांच्या राजीनाम्याच्या मागणीसाठी हे आंदोलन करण्यात आलं.
धिगाणा केला, बार बालावर कारवाई करायला लावली.
बसून सिगरेट ओढतात आणि बाजूला त्यांची त्या पैशाची बॅगा भरलेल्या सुटकेस.
परभणी शिवसेना उद्धव ठाकरे पक्षानं सरकारमधील मंत्र्यांच्या विरोधात आंदोलन केले. सरकारमधील भ्रष्ट मंत्र्यांचे राजीनामे घेण्याची मागणी या आंदोलनात करण्यात आली.
अरे तुमच्या बेडरूम मधला फोटो येतो याचा अर्थ तुम्ही लक्षात घ्या.
या आंदोलनात मोठ्या संख्येनं शिवसैनिक उपस्थित होते.
आणि ते असे म्हणणारे गुलाबी महाजन यांचे सुद्धा प्रकरण आपल्याला माहिती आहे. ते.
रायगड जिल्हाधिकारी कार्यालयावर शिवसेना ठाकरे पक्षाकडून मोर्चा काढण्यात आलाय. महायुतीमधील वादग्रस्त मंत्र्यांना मंत्रिमंडळातून वगळावं तसंच लाडकी बहीण योजनेतील गैरव्यवहाराची चौकशी करून गुन्हे दाखल करावेत अशा विविध मागण्यांसाठी आंदोलन करण्यात आलं. नंदुरबारमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आंदोलन करण्यात आले. महायुतीमधील कलंकित मंत्र्यांची तातडीनं हकालपट्टी करण्याची मागणी करण्यात आली. नंदुरबारच्या दीनदयाळ चौकात शिवसैनिकांनी सरकारविरोधात घोषणाबाजी केली. मावळ तालुक्यातील सहा गावांवर पीएमआरडीएच्या टाउन प्लॅनिंग स्कीमचं सावट पसरलं. या योजनेखाली शेतजमिनीचं अधिग्रहण होणार आहे. त्यामुळे ग्रामस्थ आणि शेतकरी आक्रमक झाले. ग्रामसभेत ग्रामस्थांनी प्रशासनाला जनाक्रोश आंदोलनाचा इशारा दिला.
जालन्यातील घनसावंगीमध्ये गोदावरी नदी पात्रात शेतकऱ्यांनी जलसमाधी आंदोलन केले. खरीप पीक विमाची उर्वरित पंच्याहत्तर टक्के रक्कम तातडीने शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वितरित करण्याच्या मागणीसाठी आंदोलन करण्यात आलं. त्याचबरोबर शेतकऱ्यांची फसवणूक करणाऱ्या विमा कंपन्यांवर गुन्हे दाखल करण्याचीही मागणी करण्यात आली. मुंबईत चौदा ऑगस्ट रोजी जनसुरक्षा कायद्याच्या विरोधात परिषद आयोजित करण्यात आली. जनसुरक्षा कायदा विरोधी संघर्ष समितीनं ही परिषद आयोजित केली. यावेळी शरद पवार, हर्षवर्धन सपकाळ, उद्धव ठाकरे उपस्थित राहणार. निवडणूक आयोग प्रतिज्ञापत्र मागतंय ते द्या आणि प्रश्न सोडवा असं विधानमंत्री नितेश राणेंनी विरोधकांना उद्देशून केलंय. तसंच लोकसभेत झालेल्या वोट जिहादवर कधी बोलणार असा सवालही त्यांनी विरोधी पक्षांना विचारला. मुंबईत रिपब्लिकन पक्षाची उद्या महत्वाची बैठक पार पडणार आहे. मुंबई महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही बैठक पार पडेल. केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले यांची या बैठकीला उपस्थिती राहणार आहे. नाशिकमध्ये उत्तर महाराष्ट्र विभागामधील एकनाथ शिंदे पक्षातील कार्यकर्त्यांच्या बैठकीचं आयोजन करण्यात आलं. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर चर्चा झाली. तर यावेळी मंत्री उदय सामंत, दादा भुसे, गुलाबराव पाटील तसंच उत्तर महाराष्ट्रातील सर्व लोकप्रतिनिधी बैठकीला उपस्थित होते. दिल्लीत आंदोलनावेळी राहुल गांधी आणि अन्य काँग्रेस नेत्यांना अटक करण्यात आली होती. या अटकेच्या निषेधार्थ नांदेडमध्ये काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी आंदोलन केलं. भाजप दडपशाही करत विरोधकांचा आवाज दाबत असल्याचा आरोप काँग्रेसनं केला. पुणे सोलापूर महामार्गावर महेश लांडगे यांच्या उपस्थितीत रस्ता रोको आंदोलन करण्यात आलं. छत्रपती शिवाजी महाराज यांचे आजोबा वीरश्री मालोजी राजे भोसले यांची इंदापूर गडीमधील समाधीस्थळी अतिक्रमण हटवावं या मागणीसाठी आंदोलन करण्यात आलं.
बालासाहेब ठाकरे लढताय बांधवांनो.
उल्हासनगरमधील कैलास कॉलनी चौकात शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाकडून जनाक्रोश आंदोलन करण्यात आलं.
आता आता सध्या प्रकार.
महायुती सरकारच्या कलंकित आणि भ्रष्टाचारी मंत्र्यांची हकालपट्टी करावी अशी मागणी आंदोलनकर्त्यांनी केली. पालघरच्या हुतात्मा चौकात शिवसेना ठाकरे पक्षाच्या वतीनं आंदोलन करण्यात आले. भ्रष्टाचार, डान्स बारशी संबंध आणि बुवाबाजीचे आरोप असलेल्या मंत्र्यांचा राजीनामा घ्यावा अशी मागणी कार्यकर्त्यांनी केली आहे. तसंच भ्रष्ट मंत्र्यांना पाठीशी घालणाऱ्या सरकारचा तीव्र निषेध करण्यात आला. राहुल गांधी यांची मतचोरीवरील विशेष पत्रकार परिषद मुंबईत चौका चौकात दाखवली जाणार आहे. मुंबई काँग्रेसकडून मुंबईच्या प्रत्येक वॉर्डात ही पत्रकार परिषद दाखवली जाणार आहे. वर्षा गायकवाड यांनी पदाधिकाऱ्यांना याबाबतच्या सूचना दिल्या. टेस्लानं दिल्लीतील एरोसिटी इथं भारतातील दुसरं शोरूम उघडलंय. टेस्लानं जूनमध्ये मुंबईतल्या बीकेसीत पहिलं शोरूम लॉन्च केलं तर भारतीय बाजारपेठेत अधिकृत प्रवेश केला होता आणि आता दिल्लीत दुसरं शोरूम उघडलंय.
मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावरील वाहतूक कोंडीत रुग्णवाहिका अडकली. रुग्णवाहिकेत एक गंभीर रुग्ण होता. वाहतूक कोंडीमुळे वेळेत रुग्ण रुग्ण रुग्णालयात पोहोचू शकला नाही, त्यामुळे उपचारांअभावी महिलेचा मृत्यू झाला. मुंबई गोवा महामार्गावर भीषण अपघात झालाय. रत्नागिरीच्या लांजाजवळच्या वेरळ घाटात कंटेनर उलटल्यामुळे काही काळ वाहतूक ठप्प झाली. या ठिकाणी वारंवार अपघात होत असल्यानं प्रवास वर्गा प्रवासी वर्गाकडून नाराजी व्यक्त करण्यात येते. भीमाशंकर जवळील भिवेगाव देवकुंड धबधब्यात दुर्दैवी घटना घडली. फिरायला गेलेले डॉक्टर सुबोध करंडे धबधब्याच्या खोल पाण्यात बुडले. त्यांना वाचवण्यासाठी गेलेले स्थानिक तरुण दिलीप वनघरे हे धबधब्याच्या खोल पाण्यात बुडाले. संभाजीनगरच्या पैठणमध्ये एका महिलेचा मंगळसूत्र घेऊन पोबारा करणाऱ्या तोतया पोलिसाला नागरिकांनी चांगलंच चोप दिलाय. तर पाटेगावमध्ये पोलीस असल्याचं बतावणी करून एका महिलेचं मंगळसूत्र घेऊन तो तोतया पोलीस पळून जात होता. तोतया पोलिसावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. महापारेषणच्या पडघे मोहने वीज वाहिनीत बिघाड झालाय. उल्हासनगर, बदलापूर, अंबरनाथ, कल्याण सुमारे नव्वद हजार वीज ग्राहकांचा वीज पुरवठा खंडित झालाय. महापारेषणकडून युद्ध पातळीवर दुरुस्तीचं काम सुरू असून लवकरात लवकर वीज पुरवठा सुरळीत होणार असल्याची माहिती देण्यात आली आहे.
हम्म, वो भी ठीक निकल।
नवी मुंबईच्या नेरूळ सेक्टर सहा मधील शुश्रूषा रुग्णालयात शॉर्ट सर्किटमुळे आग लागली आहे. घटनास्थळी अग्निशमन दलाच्या पाच गाड्या घटनास्थळी दाखल होऊन सर्व रुग्णांना तात्काळ बाहेर काढण्यात आलं. रुग्णालयातील बेसमेंट कॉम्प्युटरला शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचं प्राथमिक माहिती समोर आली. भांडूपच्या खिंडीपाडा परिसरात प्लास्टिकच्या गोडाऊनला भीषण आग लागली. आगीत गोडाऊनचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. आगीमुळे परिसरात धुराचे लोट पाहायला मिळाले. चंद्रपूरच्या ऐतिहासिक रामाळा तलावाचं महत्त्व अबाधित ठेवण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत. तलावातील वनस्पती आणि कचरा काढण्यासाठी विशेष यंत्र कार्यान्वित करण्यात आलं. आमदार किशोर जोरगेवारांच्या पुढाकारानं हे यंत्र कार्यान्वित करण्यात आलं. सांगलीच्या इस्लामपूरमध्ये वाघवाडीत दूध उत्पादक शेतकऱ्यांचा मेळावा पार पडला. यावेळी भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी दूध उत्पादन क्षेत्रात शेतकऱ्यांनी गुंतवणूक करावी असं आवाहन केलं. या मेळाव्याला चंद्रकांत पाटील, सदाभाऊ खोत, प्रवीण दरेकर यांच्यासह शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सांगलीच्या पेठनाका इथं भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाणांचं क्रेननं पुष्पहार अर्पण करत जंगी स्वागत करण्यात आलं. रवींद्र चव्हाण यांची प्रदेशाध्यक्षपदी निवड झाल्यानंतर पहिल्यांदाच सांगलीत आल्यानं त्यांचं स्वागत करण्यात आलं. यावेळी पालकमंत्री चंद्रकांत पाटलांसह भाजपा नेते देखील उपस्थित होते. वाशिमच्या दोरखेडामधील महिला सरपंच सुनीता दत्तात्रय मिटकरी यांना ग्राम विकास आणि पंचायत राज विभागाकडून विशेष आमंत्रण मिळाले. पंधरा ऑगस्टला दिल्लीतील लाल किल्ल्यावरील स्वातंत्र्य दिन सोहळ्याला उपस्थिती उपस्थित राहण्यासाठी आमंत्रण मिळालेले. सतरा जिल्ह्यातील निवडक सरपंचांना हा सन्मान मिळाला.
नाशिक महापालिकेच्या वतीनं हर घर तिरंगा अभियानांतर्गत आयोजित केलेली पर्यावरणपूरक तिरंगा सायकल रॅली उत्साहात संपन्न झाली आहे. या अभियानाद्वारे देशप्रेम, राष्ट्रीय एकता आणि पर्यावरण संरक्षणाचा संदेश प्रभावीपणे नागरिकांपर्यंत पोहोचवण्यात आला आहे.